जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत हैदराबाद मार्केट, हैदराबाद मलकपेठ येथील कांदा बाजार भाव सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. हैदराबादमध्ये एक्केचाळीस हजार पिशवी म्हणजे एकशे दहा ट्रक आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे गरवे पासष्ट एम एम ते सत्तर एम एम यांचा बाजारभाव एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये काही वकले विकले गेले. एक्स्ट्रा सुपर कलर कांदे हे सोळाशे अठराशे रुपये, मोकल साईज कलर कांदे चौदाशे पंधराशे रुपये, मीडियम कलर कांदे तेराशे पंधराशे, गोल्टी गोल्टा पाचशे ते हजार या दरम्यान एक्सपोर्ट क्वालिटी चांगल्या कांद्याला बाजारभाव होता. चोपडा ॲव्हरेज चारशे ते हजार रुपयापर्यंत होते. तर नवीन कर्नूलमधले कांदे तीनशे ते बाराशे रुपये, कर्नाटकमधील नवीन कांदे आठशे ते तेराशे रुपये, तर सफेद कांद्यांना आठशे ते पंधराशे रुपये असा बाजारभाव आज हैदराबाद मलकपेठ मार्केटमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करत जा, कारण आपल्या एक शेअर व लाईकमुळे इतर शेतकरी बांधवांना सदरच्या बाजारभावाची माहिती मिळेल. चला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.